संतती व्हायचं, पाऊस पडायचं, जमिनीतलं पाणी मरणाचं, मला सुद्धा बाबांनी मला सांगितलं.
हा. काय काय म्हणले?
मला म्हणजे म्हणजे इकडं आम्ही दिगंबर म्हणून मी तुला असं दर्शनाचे बाबा म्हणले, ए दिगंबर म्हणलं, ए धर्माचे बाबा, अरे बाबा नेले लक्ष्मीबाई सकाळी खोशीच्या दवाखान्यात, चल भेटून येऊ.
हा.
म्हणलं चला बाबा. मग गेलो तर तिथं लुंगी लावून असं बसलं, पानगावर पाडलं होतं, हातात इंजेक्शन तसंच खावलं होतं, पण चालू नव्हतं.
हा.
म्हणजे बरं रे बाबा तो आला धर्माच्या, मी इतकं कष्ट केलं, लोकांना सगळ्या साधून नाव ठेवले, दवाखान्यात जाऊन एकनाथ भाजी त्यांची चर्चा चालायची, म्हणजे दवाखान्यात जाऊन नाही साधून तिथं महाराज तिथं.
हा.
आणि मला लक्ष्मीबाईच्या वाघिणी दवाखान्यात मला उद्या जायचं रामनवमीचं.
सुदाम बाबा म्हणले.
हो, त्या पानगावर बसलेले होते. मग दिगंबर आम्ही बसा बाबा बाबा ग उगं उद्या जायचं म्हणजे तुमच्या लय त्या सगळी सगळ्या गावगाव पुण्यतिथी केल्या, शंभर वर्ष झालं म्हणून शताब्दीने आता जसे पुरस्कार पुरस्कार करतात का नाही लक्ष्मीबाई, तसं त्या गावात लय गावात मी म्हणलं नाही बाबा तुमच्या लय लक्ष्मीबाई तीनशे हे करायचे ठरलंय, तर आता नाही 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 म्हणले मला उद्या जायचं, मी इतकं कशाला तप केलं.
हा. हा. हा.
मग हे देवाला बांधवलं ते स्वतः.
हा. सुदाम बाबांनी इथं बसून बघितलं होतं.
हो हो, इथं बसून आहे, याच्यात बसून बघितलं, आमचा कृष्ण काम काय तुला लावायचं, बसून बघितलं.
हा.
मग म्हणजे मला उद्या रामनवमी जायचे, काय करू नको तू गावरीची राखा. आता खरं वाटेल का मला? मी म्हणलं बाबा बसा, मला वाटलं बरं मी बोलतो. मी म्हणलं बसा का बघा बाबा तुमच्या पुण्यात. नाही नाही म्हणले मला उद्या रामनवमीचं जायचं.
हम्म.
स्पष्ट तिथं आम्हाला दिगंबर पहिले, पण आम्हाला नाही खरं वाटलं. म्हणजे बस बसा गप्प म्हणलं बा. नाही नाही म्हणजे मला संडास आली, चल मला संडास आली. मला वाटलं तू नेशील म्हण, मला वाटलं. मी म्हणलं कसं नेऊ लक्ष्मीबाई ते ना, म्हणले मला संडास आले.
हा.
मग संडासात नेलं, मग नेलं ते हातात नुसती खावल्या सोय खूप खावलेली ते आरशात नव्हतं लावलं ते वरती सोयची.
सलाईन. हा.
मग मी नेलं ताण डबा होता की मग संडास केली, मला म्हणजे संडास दुखायला आता.
हा. सुदाम बाबा म्हणले.
हो, मग मी संडास धुतली आणली, म्हणलं आता करा आराम. नाही नाही म्हणलं तू म्हणजे त्याला गावल्याची राख रानशी जनावर मी नेसते तिथं, आमच्या गावात ते आलते तिथं तुझ्याला माहिती होतं रानशी.
हा.
म्हणले लोक काही बी आणते ना, म्हणजे मीठ टाकते आणि कुठं फुल टाकते, मी इतकं कशाला कुठं तुम्हाला लोकांना कळायचं नाही. म्हणजे माझ्या शरीराचं वाटलं होईल म्हणजे मी पाहिलं, पण काही बी टाकते चेवून जसं तसं खारकावणे शरीर निघाव, मी इतकं कशाला जखमी अतिशय बांधलं होतं, शे नव्हतं बांधलं.
हे नव्हतं कोणतं?
हां हां. आणि मग मी म्हणा बस, मला खरंच वाटा मी म्हणा बाबा बसा गप्प बरं उगं म्हणजे तुला तर काय खरंच वाटा नाही का.
हा.
मी म्हणलं नाही तुझं कोणी म्हणजे जा त्या माळ्याला सांग उद्या गडबड करायची.
हां.
ते रांगा पाटील आहे वडगावचा, तिथं सप्ताह जायचा होता.
आंबेडगावला?
ह्या ही आता सप्ताह चालू आहे तिथं.
हो, आंबेडगाव.
हो, आंबीर वडगावला स्टेशन सप्ताह जायचा होता.
हां.
ते तिथला एक रांगा पाटील लय दोस्त होता ह्यांचा, पाटक्यावाला माणूस, त्याची बायको आहे ती आता.
बाबांचा. हां. हां.
म्हणजे ते लय गडबड्या आणि गडबड्या माणूसच आहे.
हां.
लक्ष्मणाला आहे मला होता माहिती, ते रुसला होता लक्ष्मण वगैरे. म्हणजे बाबासाहेब बाबा गेले ते मला लक्ष्मण बाबा विचारित नाही नाही म्हणजे त्याच्या मागे ते पोरगडे बारगडे.
हां.
मग दुसऱ्या साली मग त्यांना नारायण खुश झालं. म्हणजे ते रांगा पाटील गडबड करतोय, आपल्याला लवकर उकड लवकर ये जाऊन जा आणि त्या रामा मायाला सांग लवकर उरकाय स्वयंपाकन, मग लवकर येतो.
हां. हां.
मी सकाळचा गेलो आलो महागारी दिगांबरून आम्ही गावाकडे गेलो तर आमची आली तिथं त्या खालाकडे खोली चटई टाकून मांडी घालून बसल्या सुदाम बाबा.
सुदाम बाबा.
तिकडून आलं कवाराचं ओरख ओरख म्हणजे ते वाघाच्या नादी लागून ती होल्यावर लय उशीर का तिच्या मायला आपल्याला लय उशीर आहे जायचं, आज गडबड आहे आपल्या मागं, लय काम आहे आपल्या मागं.
हां. हां.
मग मी पाहायला लागलो लय काम उच्चेने पोराला म्हणलं चला. मग आलो तर मग त्या इटर रुपयापाशी आल्यावर मग ते वाजायची मागून आल्या पालखी नेली म्हणून. मग तिथून वाजत वाजत गाडी आली तिथं टिकी पाटलाच्या गाडी आलं, पाटलाच्या तिथं बसलो जणू.
हां.
आणि तिथून मग म्हणजे लक्ष्मण बाळा म्हणा करा कीर्तन सुरू. कीर्तन सुरू केलं खुशालपणा. मग ते तवा कारभारी असरबार असा ते पारलाराव ते मोठे ही बाबासाहेब गोडके सफी कोडके हे मोठे तेव्हा पुढारी होते इंजिनियर गोडके हे बांधकामाचं ते बघायचं रामभाई पण.
हां. हां. हां.
आणि मग इथं सगळे बसलेले आणि लक्ष्मण बाळा म्हणजे कीर्तन करत कीर्तन चालून ते येऊन बसले खुशाल टाळ्या. मी पालखी बशी आणि मग पालखी बशी बसल्यावर मग बारा वाजायच्या टायमाला बारा वाजायच्या टायमाला तुम्ही वट वेळ झाली म्हणजे फुलं वाट.
हां. हां. हां.
आता आपण फुलं वाटत असतो रामजन्माचा, आपला रामजन्म असतो कोणाला.
हां.
मग ना ती माळी मी खेळायला बसली होती, ती माळी पण फुलं आणली, तिथं ते फुलं घेतली न गुलाला ते काजूला तिथं वाटलं बाबा पटाने बाबाला दिलं पावसाच्या पोटाला तिकडे वाट म्हणली त्या टाळकऱ्याला.
हां.
मग तिथं पा सगळ्यांना वाटून ते तिथं त्याला वाटले, तिकडे गेलो दिगामार हे काढ्याच काढल्या होत्या हे बिचाऱ्याच्या कडे.
हां.
आणि इकडून वाटीत गेलो दिगामार फुलं गेली म्हणजे
पुंडलिक म्हणले.
मला पुन्हा
ते बाबाने असं.
माणसं उठून बघितली. मी म्हणलं काय झालं बा, बाबा गेले.
हां.
हे आपल्या समक्षातली गोष्ट आहे, त्याला एक शब्द आणि ग- माझ्या हातची गोष्ट.
नाही, बरोबर आहे ना.
माणूस म्हणजे तुकाराम महाराज कशी गेले असते, नाथराणी कशी उडी टाकली. हे आपल्या तू होता करता त्या बारक्यापणी इथं नव्हता का तो?
नाही, मी नव्हतो, मी लहान.
नाना महाराज खूप होती वाटतं तेव्हा.
नाना महाराज हो.
हो, नाना हो, नाना महाराज ते शक्तिवान, ही ही खूप लोक होती ते मग पहिली पोर आठवत.
नाही, पण बाबादाजी
आणि हे माझ्या जगता घडण गेलं काय माहिती हे सांगा मागेची गोष्ट नाही एकदम नो.
नाही, तुम्ही सगळं डोळ्यांनी पाहितलेलं आहे, पुन्हा अजून अनुभवलेलं आहे बाबांचं जीवन.
चांगला आलाय बा. काय आपल्याला देवा त्याने भरपूर दिलं, आपलं काय नाही. त्याने ते पोरगं त्यांचं रांकी लावलं स्वामा. आपल्या हायसिकी नव्हतं खरंच, इतक्या लांब तितक्या लांब कामं करायचे.
नाही, बरोबर आहे.
मी म्हणायचो पोरगं झालं म्हणजे सगळी जमीन का जाय ना, पण पोरगं व्हावा.
हा,
पण पोरी गेल्या आणि जमीन राहिली, पोरगं त्यांनी तिकडे नेऊन काय काय नाही का मागायचं, काय नाही आपल्याला भरपूर आहे. काय मागायचं हो आपल्याला, काय बाबा माग सगळं मला आनंद आहे
या ठिकाणी आयुष्यभर ज्यांनी स्वामींची सेवा केली, ज्यांनी स्वामींच्या पादुकाची सेवा केली, स्वामी महाराजांची केली, सुदामबाबांची केली, अव्याहतप्रमाणे याही कालामध्ये त्यांचं एवढं वय झालं असता तरी आमचे बाबादाजी या ठिकाणी अजून सुद्धा स्वामींची सेवा करतात.
त्यांचं, त्यांचेच मला. त्यांनी सांगितलंच.
सुदामबाबांच्या जीवनातील सर्व प्रसंग सुदामबाबासोबत ते राहिले, त्या ठिकाणी बाबांची सेवा केली आणि शेवटपर्यंत ज्यांनी बाबा ज्यावेळेस गेले त्यावेळेस बाबांच्या जवळ असणारे आपले बाबादाजी यांनी पूर्ण बाबांच्या जीवनातील अनुभव व बाबांचा शेवट कसा झाला या ठिकाणी त्यांनी सांगितलं.
हो, नाही, त्यांचे उपकार आहेत आपल्याकडं बाबाचे.
रामकृष्ण हरी.
उपकार.